नमस्कार मित्रांनो, मी रोहित धाडगे आपलं स्वागत करतो marathimastar.comच्या MS Excel 2013 online tutorial सिरीजमध्ये. तर या सिरीजमध्ये आपण MS Excel formulas शिकणार आहोत. तर यामध्ये आपण आता मॅक्सचा फॉर्म्युला शिकणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता ही एक डमी स्टुडंट लिस्ट आहे, स्टुडंट मार्क लिस्ट आहे. तर यामध्ये मला आता पाहायचं आहे सुशांतला या तीन सब्जेक्टपैकी कुठल्या सब्जेक्टमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स पडलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता की आपण ते 90 मार्क्स हे सगळ्यात जास्त याला आहेत, हे आपल्याला लगेच माहिती होतंय. पण याच ठिकाणी आणखीन कुठलेही नंबर्स असतील किंवा आणखीन जास्त नंबर्स असतील तर आपल्याला ते शोधणं जरा अवघड जाईल. तर यासाठी आपण MS Excelचा Max Formula वापरू आणि हे शोधूयात. तर या ठिकाणी मी इक्वल टूचं साईन, त्याच्यानंतर मॅक्स आपलं फॉर्म्युलाचं नाव ते घेतोय आणि त्याला सिलेक्ट करतोय. आणि मी आता एंटर केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता की 90 आलेलं आहे, म्हणजेच या तिन्ही पैकी त्याला 90 मार्क हे सगळ्यात जास्त पडलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी डबल क्लिक केल्यानंतर खालच्या दोन्ही विद्यार्थ्यांचे मार्क्स आपल्याला कळत आहेत की त्याला कुठल्या विषयामध्ये जास्त मार्क्स मिळालेले आहेत. तर हा होता MS Excelचा Max Formula. आपण असेच आणखीन वेगवेगळे फॉर्म्युले या व्हिडिओ ट्युटोरियल सिरीजमध्ये शिकणार आहोत. तुम्हाला या ट्युटोरियलबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. माझ्या व्हिडिओजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.